च्या पवित्र भूमीमध्ये सर्वोत्तम फाउंडेशनच्या वतीनं होत असलेली पश्चिम महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी दहीहंडी आणि या सगळ्यात मोठ्या दहीहंडीचा आयोजन या सगळ्या दोस्त मंडळीने केलेलं आहे. त्याचं नाव पण दोस्ती दहीहंडी अशा पद्धतीनं नाव दिलेलं आहे आणि मला वाटतंय आपल्या सगळ्यांची दोस्ती करण्याची त्यांची मनापासूनची इच्छा पण आहे. आहे ना दोस्त तुम्ही? आणि या दहीहंडीसाठी आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले आणि जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि महाराष्ट्राचा बहुजनांचा चेहरा सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब या ठिकाणी ही दहीहंडी होत असताना या भागामध्ये प्रचंड असं सामाजिक आणि राजकीय काम अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या माणसानं उभं केलंय ते या दोस्ती दहीहंडीचे संयोजक सन्माननीय गिट्टे पाटील, गिट्टेच ना, गिड्डे पाटील. आता बघितल्यावर पाटील वाटते का नाही बघा. आणि अशा या दहीहंडीसाठी उपस्थित असलेले मिलिंद आबा असतील, भोसले सरकार असतील, खास करून आताच आमच्या गोपी शेटनी सांगितलं की सांगलीतनं 3 वेळा जिल्हा परिषद सदस्य झालेले आणि गेल्या अनेक दिवसापासून आमदारकीच्या प्रतीक्षेत असलेले आमचे पप्पू डोंगरे साहेब, माऊली आणि या भागातले सगळे नेते आणि खास करून या दहीहंडीचे सगळे संयोजक, या सगळ्या दहीहंडीच्या संयोजकांना मी मनापासून धन्यवाद देतो. आपण ही पवित्र अशी दहीहंडी या कवठेमहांकाळच्या भूमीमध्ये घेतलेली आहे आणि हजारो युवकांच्या उपस्थितीमध्ये आता हा दहीहंडी उत्सव साजरा होतोय. आणि खास करून गिट्टे पाटील आपणाला मनापासून धन्यवाद देईन. आदरणीय devendra fadanavis साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सगळेजण काम करतोय. खास करून या ठिकाणी गोपीशेठ त्यांचे सगळे सहकारी या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचं खूप जोमानं काम करतायत आणि प्रस्थापित मंडळींनी आजपर्यंत या भागावर जो अन्याय केला तो अन्याय संपवण्याचं काम त्यांनी हातात घेतलंय आणि जो विकासाचा बॅकलॉग गेल्या अनेक वर्षापासूनचा या माणदेशी पट्ट्याचा आहे, फलटण, माण, खटाव, आटपाडी, कवठे महांकाळ, जत हा जो सगळा पट्टा आहे हा या पट्ट्यावर सातत्यानं अन्याय झाला आहे. पण या पट्ट्याला न्याय मिळवून देण्याची भूमिका आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली गोपीशेठ आपण आणि पाटील साहेब आपण आपल्या सगळ्या सहकार्यांनी हातात घेतलेली आहे आणि त्यातील आपल्या दोस्ती ग्रुपमधला मी एक आपल्या सगळ्यांचा दोस्त आहे. सुदैवानं माण खटावच्या जनतेनं मला 4 वेळा आमदार केलंय आणि आमदार झाल्यानंतर आता आमच्या devendra fadanavis साहेबांनी भारतीय जनता पक्षानं मला आता ग्रामविकास खात्याचा मंत्री केलंय. तर मी इथं आपल्याला एवढंच आश्वस्त करण्यासाठी आलोय, या दोस्ती दहीहंडीच्या निमित्तानं हे जे माझे स्टेजवरचे सगळे दोस्त आहेत त्या सगळ्या दोस्तांच्या पाठीशी आदरणीय devendra fadanavis साहेब आहेत आणि हे सांगण्यासाठी मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या सोबत या ठिकाणी आलेलो आहे. आणि हे सांगत असताना ग्रामविकास खात्याचा मी मंत्री आहे. आपण देवेंद्रजींच्या वाढदिवसाच्या निमित्तानं पाटील साहेब अनेक उपक्रम केले आणि मला वाटतं एवढा देवेंद्रजींच्यावर प्रेम करणारा आमचा या भागातला एक सहकारी, भव्य मोठी बैलगाडीची स्पर्धा, अनेक सामाजिक उपक्रम, शाळेच्या वह्या, अन्य उपक्रम घेत असताना आता दहीहंडीचा हा मोठा उत्सव या ठिकाणी घेतला आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो, हे सामाजिक काम आपण चालू ठेवा. अख्खं सरकार आपल्या पाठीशी उभं आहे आणि खास करून या महाराष्ट्राचं ग्रामविकास खातं आपल्या पाठीशी उभं आहे. या भागाच्या विकासासाठी, या भागातल्या प्रश्नासाठी आपण ताकदीनं या भागामध्ये काम करू आणि या भागाच्या विकासासाठी लागेल ते सगळं आपण करू. सुदैवानं सेठ, मी कायम सांगतो, ग्रामविकास खातं आता माझ्याकडे आहे आणि या खात्यामध्ये जन्माला आल्यापासून स्मशानभूमीत जाईपर्यंत जे जे लागतं ते सगळं माझ्या खात्यात मिळतं.
त्यामुळं आताच सीएम साहेबांचा फोन होता आणि त्यांनी सांगितलंय, गिट्टे पाटलांना माझे आशीर्वाद सांगा या दहीहंडीच्या निमित्तानं. म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, अख्खं ग्रामविकास खातं आपण जे जे काम पाटील आमच्याकडे पोचवाल त्या त्या कामाला न्याय देण्याची भूमिका गोपी सेठच्या आदेशानं होईल, याच्यामध्ये कुठली शंका या ठिकाणी ठेवू नका. आज सुद्धा या ठिकाणी येत असताना प्रचंड अडचणी होत्या. सोलापुरातनं मला पुण्याला जायचं होतं, पण आमच्या गोपी सेठचा आदेश आला की आमच्या पुढे दुसरा कुठला पर्याय उरत नाही, कारण ही दोस्ती आहे आणि ही दोस्ती गोपीशेठ कधी तुटायची नाही, लक्षात असू द्या. त्यामुळे कायम या भागाच्या सगळ्या प्रश्नात मी तुमच्या सोबत उभा आहे एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि आपल्या कवठे महांकाळच्या ग्रामस्थांना, आणि ग्रामस्थ नाही, आमची युवा ताकद या ठिकाणी आहे. उद्याचं कवठे महांकाळ तालुक्याचं भविष्य आपल्या सगळ्यांच्या पुढे उभं आहे. सगळ्या युवकांना सांगतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला.